नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे कापसाचे सध्याचे मार्केट काय आहे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाचोरा आणि त्याचप्रमाणे रायगावमध्ये जर बघितलं तर जे आहे कापूस कमीत कमी सात हजार तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर मानवतमध्ये कमीत कमी सात हजार सात जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये मार्केट आहे. यानंतर नगरमध्ये सात हजार तर जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये मार्केट आहे. किनवटमध्ये कमीत कमी सहा हजार नऊशे तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सावनेर या बाजार समितीत बघा जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, नगरमध्ये राहुरीमध्ये सात हजार दोनशे रुपये. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सात हजार ते सात हजार दोनशे, नंदुरबारमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पाच, यानंतर यवतमाळमध्ये सात हजार पन्नास, यानंतर वाशिम, जालना, परभणी, लातूर, नांदेडमध्ये जे आहे सात हजार ते सात हजार दोनशे रुपये असा बाजारभाव जे आपल्याला सध्या पाहायला या ठिकाणी मिळत आहे. कापसाचे बाजारभाव कमीत कमी नऊ हजार रुपये झालेच पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.